म्हणजे इतकं उच्च शिक्षण घेऊन एखादा माणूस इतका उच्च शिक्षण घेऊन स्वतःचं वैयक्तिक आयुष्य असं छान जगू शकला असता, हो की नाही? जगू शकला असता. पण बाबासाहेबांना ते मान्य नव्हतं. त्यांना आपला भारत पुढे आणायचा होता, समाजात क्रांती घडवायची होती, बदल घडवायचा होता. त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण त्यांचं योगदान दिलं आपल्या समाजासाठी, भारतासाठी पुढे येण्यासाठी. मग त्या त्यानुसार आपण त्यांच्या विचारावर चाललं पाहिजे. त्यांच्या स्वप्नातील भारत हा कसा होता की असा एक भारत त्यांनी पाहिला होता की जिथं अस्पृश्यतेमुळे कोणीही अपमानित नाही झालं पाहिजे, प्रत्येकाला प्रत्येक मनुष्याला समान संधी, शिक्षण, हक्क मिळाला पाहिजे. लोकशाही ही फक्त कागदात नसून प्रत्येक प्रत्येकाच्या मनामध्ये जिवंत असली पाहिजे. असा हा एक भारत त्यांनी त्यांच्या स्वप्नामध्ये बघितला असावा. त्यांच्या भा त्यांच्या स्वप्नातील भारत हा चार स्तंभावर उभारलेला होता. चार मूलभूत स्तंभ जे की समता, न्याय, स्वातंत्र्यता आणि बंधुता. समता म्हणजे की जिथं प्रत्येक माणसाला समान अधिकार, कुठली जात, धर्म, पंथ याच्यावर कुणी कोणावर भेदभाव भेदभाव नाही, समान अधिकारांना आयुष्य जगण्याचा अधिकार. आणि बंधुता बंधुता की जसं हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन जे काही असतील हे सगळे बंधुभावाने राहणारे. आणि धर्म म्हणजे की एक द्वेष नाही, तर एक एकमेकांना सन्मान देण्यासाठी एकमेकांचा आदर हे म्हणजे धर्म सांगितलं. आणि स्वातंत्र्यता, विचार, विश्वास, अभिव्यक्ती याचं जीवन स्वातंत्र्यपणे जीवन जीवन जगण्याचा एक अधिकार त्यांनी आपल्याला दिला आहे. स्वातंत्र्य ज्या माणसाने आपल्याला माणूस म्हणून जगायला पुढे केलं त्या माणसाचं नावही घ्यायला आपल्याला क्वचित लाज वाटते. म्हणजे काय कारण आहे ज्याने आपल्याला माणूस म्हणून जगण्याला पुढे घेतलं? आपल्याला जय भीम बोलायला सुद्धा आपण एक क्षण विचार करतो, का करावा असा विचार की ज्या जाती आपल्या रूढी परंपरेने निर्माण केल्या त्या जाती ह्या ह्या महामानवाने म्हणजे नष्ट केल्या. मग देव कुणाला मानायचं, देव कुणाला मानतात? तुम्हाला माणूस म्हणून खाली पाडलं आणि ज्याने माणूस म्हणून वर काढलं, तुम्ही मग सांगा देव कुणाला मानतात, कुठल्या जाती तुम्ही मानायला पुढे आलात? आज म्हणजे जो तरुण वर्ग आहे, उज्ज्वल भारताचं भविष्य आहे, आपण तरुण पिढी सगळी या उज्ज्वल भारताचं भविष्य आहे, पण आपण वेगळ्याच पिंजऱ्यात अडकलेले आहोत. कसला पिंजरा की मला तर खूप उदाहरण आहेत, पण एक उदाहरण मी सांगते की जसं शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो पण एक ओळखपत्र असं कसं की एक कट्टर शिवभक्ताकडून एक भीमसैनिकाला भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अरे भाऊ कशाला, तुला जर एवढं कट्टर पिंजऱ्यात राहायचंच असेल तू शुभेच्छाच नको देऊ, काय गरज आहे? अरे आपणच भीमसैनिक आहेत, आपणच आंबेडकरवादी आहेत, आपणच म्हणजे आपणच सावित्रीच्या लेकी आहेत आणि आपणच उज्ज्वल भारताचं भविष्य आहे. मग एक असा पिंजरा कशाला की एवढं कट्टरवादी तुम्हाला दाखवायचं कशाला? आज आपण या तरुण पिढीनं जर हा विचार जर नष्ट केला तर आपण चांगला भारत घडू शकतो आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. त्यांनी जात धर्म मिटवण्यासाठी म्हणजे जात मिटवण्यासाठी, भेदभाव मिटवण्यासाठी त्यांचं आयुष्य पणाला लावलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी योगदान दिलं. पण आज जातीमुळे एखाद्या व्यक्तीला मृतदेहाशी लग्न करावं लागतं. म्हणजे विचार करून बघा काय काय मानसिकता आहे की जातीमुळे एका मृतदेहाशी लग्न करावं लागतं आणि त्याला बाबासाहेबांच्या फोटोखाली बसून न्यायाची विनंती करावी लागते. म्हणजे विचार करा आता आपण कुठे आहेत आणि आपण त्यांचं कितपत स्वप्न पूर्ण केलेलं आहे. गावाकडे बघायला गेलं जय भीम बोलायला नको, मी ती नाहीये, सॉरी. कोणी स्टेटस ठेवलं तुम्ही जय भीम जय भीमवाले आहेत का, कुणी काय केलं, अरे का त्यांनी त्यांचा विचार बघा काय आपल्याला पुढे आणलंय त्यांनी, मग आपण त्यांचं नाव घ्यायला असं का संकोचतो? आपण अभिमानाने जय भीम म्हटलं पाहिजे. जय भीम म्हणजे काय हो, की असं एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला केलेला नमस्कार आहे का? नाही. जय भीम म्हणजे अन्यायाविरुद्ध लढ्याचा हा आवाज आहे. जय भीम या नावातच तुम्हाला समजेल की जय भीम काय आहे आणि त्या, त्या बोलण्याने काय माणसाला ताकद येते की.